Rahaupdatenews.
Hotel Dayanand जवळचा तितूर नदीवरील नवीन होणारा पूल आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी शासनाकडून मंजूर केला आणि येणाऱ्या शंभर दिवसात त्याचे काम पूर्ण होईल असे सांगण्यात आले आहे. हॉटेल दयानंद जवळ असलेला जुना पूल पाडण्यासाठी तेथून रहदारी करणारी वाहने वळवण्यात आली आहे. काही वाहने हिरापूर रोड, तिरंगा पूल, गु- जुनी गुजरीवरील पूल मार्गी वाहने शहरातून वळवण्यात आली आहे. मात्र बायपासकडून जाणारी छोटी वाहने देखील शहरातून जात असल्याने शहरात ट्रॅफिक जाम होत आहे. कन्नडकडून व धुळे मालेगावकडून येणारी छोटी चारचाकी वाहने वाहतूक पोलिसांनी बायपास मार्गी काढावी, जेणेकरून शहरात ट्रॅफिक जाम होणार नाही व शहरातील अतिक्रमणामुळे होणाऱ्या ट्रॅफिक जाम अशा ठिकाणचे अतिक्रमण नगरपालिकेने काढावीत अशी मागणी शहरातील नागरिकांनी केली आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.